लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा अतिशय पौष्टिक, पचायलाही हलका, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून बनवलेला हा दलिया तुम्ही एकदा नक्की करून बघा. पचायला हलका असतोच, तेवढाच चवीलाही उत्तम लागतो. अगदी नाश्त्यासाठी, हलक्या फुलक्या भुकेसाठी, कधी जेवण बनवायचा कंटाळा आला तर हा झटपट बनणारा दलिया नक्की करून बघा. हॅलो, मी संगीता, स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. चला तर मग स्टेप बाय स्टेप दलिया बनवायला सुरुवात करूया. दलिया म्हणजे गव्हाची जाडसर अशी केलेली भरड. तर ही भरड आपल्याला घरी सुद्धा तयार करता येते आणि कोणत्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होते. तर हा दलिया आहे तो एक वाटी एवढा मी घेतलेला आहे. 15 मिनिटापूर्वी हा स्वच्छ धुवून घेतला होता आणि चाळणीमध्ये ठेवून ह्याच्यातलं पाणी पूर्ण मी निथळून घेतलेलं आहे. तर हा दलिया तुम्ही असाच जरी घेतला तरी चालेल, पण मी ह्याच्यामध्ये पावडर वगैरे लावलेली असते त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये अर्धा पळी मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलामध्ये जरी हा फ्राय करून घेतला, भाजून घेतला तरी चालेल. पूर्णपणे पाणी ह्याच्यातलं सुकवून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी सुकून झाल्यानंतरच, सुकल्यानंतरच हा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हा दलिया परतताना अगदी खमंग वास येईपर्यंत ह्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कलरही याचा मस्त लालसर असा झालेला आहे आणि हा दलिया अगदी चविष्ट तयार होतो आणि ह्याचा स्मेलही खूप छान येतो. तर हा फ्राय करून झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये हा मी ह्याच्या भाज्या आहेत ज्या आपण घेणार आहोत त्या मी इथे फ्राय करून घेणार आहे. ह्याच्यासाठी मोठं भांडं मी इथं घेतलेलं आहे. छोट्या कढईमध्ये व्यवस्थित जमलं नसतं त्याच्यामुळे हे मोठी कढई मी इथे वापरलेली आहे. जवळजवळ एक पळी एवढं मी तूप इथे घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटरचाही यूज करू शकता. तर हे तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी इथं घेणार आहे फोडणीसाठी मोहरी 1 चमचाभर इथं वापरलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरं. जिरं पण मी इथं 1 चमचाभर एवढं घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित तडतडल्यानंतर इथे मी घालणार आहे हिंग. हिंग एक मी चिमूटभर इथं वापरलेला आहे. हिंग घातल्यानंतर कढीपत्त्याचे अगदी 8 ते 9 पानं मी इथं वापरलेले आहेत. छान असं तडतडल्यानंतर हे व्यवस्थित असं फ्राय झाल्यानंतर इथे मी मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक करून घेतलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे, कांदा तुम्ही नाही घातला तरी चालेल. कांदा अगदी लालसर होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. गुलाबी रंग आल्यानंतर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरच्या पण अगदी छान अशा परतून घ्यायच्या आणि परतलेल्या मिरच्यांमध्ये मी इथं टोमॅटो घेतलेला आहे. लालसर कलरचा टोमॅटो अगदी बारीक चॉप करून मी इथं वापरलेला आहे.
1 ते 2 मिनिटं टोमॅटो छान असा परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यानंतर टोमॅटो पटकन शिजलं जातं आणि व्यवस्थित असं फ्राय होऊन निघतं, परतून निघतं. तर हे बघा, व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिटं छान असं टोमॅटो परतल्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे अद्रक लसूणचे तुकडे मी इथं वापरलेले आहेत. अद्रक लसूणची पेस्ट वापरलेली नाही, अगदी जाडसर असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याने फ्लेवर खूप छान येतो. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर इथे आपल्याला घालायचे आहेत काही मसाले. मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर मी घेतलेला आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या किंवा तुम्हाला जरी मिरचीतली जरी दलिया बनवायचं असेल तर मिरची आहे त्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवलं तरी चालेल.
तर हे त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे हळद 1 चमचाभर इथं वापरलेली आहे. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोमध्ये छान असं परतून झाल्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे.
भाज्या आपण इथं घालून घेणार आहोत. भाज्या अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या, कोणतीही भाजी इथे चालेल. अगदी फ्रीजमध्ये जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही इथे भाजी कट करून घेतली तरी चालेल. सगळ्यात अगोदर मी घेतलेला आहे गाजर घेतलेला आहे अर्धा वाटी बारीक असं कट करून. त्याच्यानंतर शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे अर्धा वाटी. त्याच्यानंतर वाटाणे घेतलेले आहेत, मी फ्रेश वाटाणे इथे वापरलेले आहेत अर्धा वाटी. तर हे सगळं आपल्याला 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं. तुमच्याकडे जर स्वीट कॉर्न तुम्ही इथं वापरलं तरी चालेल किंवा बीटाचे छोटे छोटे तुकडे करून जरी घातले तरी चालेल, त्यांनी दलियाला खूप छान असा कलर येईल. त्याच्यानंतर बटाटा किंवा फ्लावरचा जरी तुम्ही इथे वापर केला तरी चालेल. खूप छान असा टेस्टी अगदी भाज्यांनी परिपूर्ण असा दलिया आपला तयार होईल. तर 2 ते 3 मिनटं अगदी 5 मिनटं छान अशा भाज्या ह्या वाफलवून द्यायच्या, वाफ काढून घ्यायची. त्याने काय होतं, छान अशा परतल्या जातात आणि खूप मस्त असा स्मेलही येतो. आणि जे वाटाणे आहेत आपण जे घातलेले ते पण असे पटकन शिजून तयार होतात, वाफवून तयार होतात. तर हे 1 ते 2 मिनटं छान असं परतून झाल्यानंतर इथे आपण जो तुपामध्ये परतून ठेवला होता दलिया तो इथं घालून घ्यायचा. अगदी 1 ते 2 मिनटं हा पण छान असा या भाज्यांमध्ये परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे, अगदी कलरफुल आपला दलिया दिसत आहे आणि स्मेलही खूप छान येतोय. तर इथे पाणी मी घातलेलं आहे. तर व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे पाणी घालायचं आहे. जेवढं तुम्हाला दलिया बनवायचा आहे तेवढं तुम्ही इथं पाणी यूज करा. जर पातळ तुम्हाला दलिया बनवायचा असेल तर 1 वाटी जर तुम्ही दलिया घेतलेला असेल तर चार वाटी एवढं पाणी तुम्ही इथे ॲड करा, म्हणजे छान असा पातळ असा दलिया तयार होतो. किंवा जर तुम्हाला घट्टसर दलिया बनवायचा असेल तर 2 किंवा 3 इथे वाटी तुम्ही पाणी घेतलं तरी चालेल. किंवा पुलावसारखा जर तुम्हाला घट्टसर असा आपण जसा पुलाव बनवतो तसा दलिया बनवायचा असेल तर पाण्याची क्वांटिटी ही तुम्ही इक्वल ठेवा. तर हे बघा अगदी 5 मिनटं झालेली आहेत आणि मस्त अशी उकळी आलेली आहे. मी जरा थोडासा पातळच दलिया बनवणार आहे, त्याच्यामुळे पाण्याची क्वांटिटी इथे मी जास्त घेतलेली आहे. तर व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. एक 5 ते 6 मिनिटांनंतर मी झाकण काढून बघितलं तर छान अशी उकळी आलेली आहे आणि कलरही खूप छान दिसतोय आणि स्मेलही खूप छान येतोय दलियाचा. अगदी मस्त असा पौष्टिक दलिया आपण बनवलेला आहे. अगदी हलक्या भुकेसाठी अगदी लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही तुम्ही अगदी दिला तरी अगदी आवडीने खातील असा हा दलिया खूप छान चविष्ट तयार होतो. तर हा दलिया तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे पातळ घट्ट तुम्हाला हवा असेल तसा तुम्ही बनवून घ्या.
दलियाची रेसिपी
रेसिपी आहे ती तुम्ही अगदी कुकरमध्येही करू शकता. अगदी ह्याच प्रोसेसनी कुकरमध्येही तुम्ही ही दलियाची रेसिपी करून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. अगदी पटकन ही रेसिपी तयार होते, पटकन आपला दलिया तयार होतो. तर ही दलिया बनवायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा पद्धत आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.